तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकामध्ये सल्फरचा वापर का करावा, सल्फरचे काय काय बेनिफिट्स आपल्याला सोयाबीन पिकामध्ये भेटू शकतात, त्याचबरोबर मित्रांनो सल्फरचा वापर जर आपण सोयाबीन पिकामध्ये नाही केला तर त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात का, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये एकंदर आपण सल्फरचा जर विचार केला तर सल्फरचे मोठ्या प्रमाणावर आपल्याला फायदे आणि म्हणजेच बेनिफिट्स देखील आपल्याला बघायला मिळत असतात. मित्रांनो, सोयाबीन पेरत असताना सोयाबीन पिकामध्ये नव्वद टक्क्याचं बेन सल्फ असेल किंवा इतर काही सल्फर असतात याचा आपण वापर करत असतो. प्रायमरी स्टेजला सल्फरचा वापर करणं सोयाबीन पिकामध्ये अत्यंत फायद्याचं आहे, कारण की मित्रांनो तुमचा सोयाबीन एक महिन्यापर्यंत होत असताना त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोग जे असतील त्या रोगांना आळा घालण्याचं काम हे नव्वद टक्क्याचं बेन सल्फ असेल किंवा इतर काही नव्वद टक्क्याचे जे सल्फर येतात त्यांचा वापर आपण सोयाबीन पेरणी करते वेळी केल्यामुळे त्याच्यामध्ये सुरुवातीला येणारा येलो मोजक व्हायरस असेल किंवा इतर काही बुरशीजन्य जे रोग असतील जमिनीतील ते रोग सहजासहजी लवकरात लवकर सोयाबीन पिकावर येत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जर आपण याचा सल्फरचा जर वापर केला तर त्यामुळे पिकाची जी वाढ असते ती योग्य प्रमाणे वाढ होत असते. त्याचबरोबर सोयाबीन पिकामध्ये विकासासाठी म्हणजे सोयाबीन पिकाचा योग्य तो फुटवा होण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका सल्फर हे गाजवत असतं. त्याचबरोबर सोयाबीन पिकाच्या चयापचय प्रक्रियेत देखील समावेश चांगल्या प्रकारे सल्फरचा होत असतो. म्हणजेच मित्रांनो, वनस्पतीच्या पानातील जे क्लोरोफिलची जी निर्मिती आहे किंवा जे अन्नाची निर्मिती करत असतं त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर सल्फरची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असते. त्यामुळे मित्रांनो, पिकाच्या उत्पन्नाबरोबरच पिकाची गुणवत्ता देखील वाढवण्यामध्ये योग्य प्रकारे मदत होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेस आपण सोयाबीन पिकाला खतं वगैरे देतो त्याच्यामध्ये एन पी के खतं असतील, त्याचबरोबर मुख्य पोषक तत्व असतील, त्याच्यामध्ये दुय्यम पोषक तत्व आणि त्याच्यामध्ये जी जमिनीतील मूलद्रव्य म्हणजे जमिनीतील खतं किंवा जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्व अपटेक करण्यासाठी सल्फरची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असते. त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीन, भुईमुंग, तीळ या-, यासारखी जी तेलवर्गीय जे पिकं आहेत याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढण्यासाठी सल्फरची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. कारण की हे जे तेलवर्गीय पिकं आहेत मित्रांनो, याच्यामध्ये दाण्याची साईज होण्यासाठी, उत्पादन वाढण्यासाठी, त्याचबरोबर क्वालिटी आणि वजनामध्ये वाढ होण्याकरिता सल्फरची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. कारण की मित्रांनो, सोयाबीन हे तेल पीक, तेलवर्गीय पीक आहे. तेलवर्गीय पिकामध्ये दाण्याची साईज वाढण्याकरिता म्हणजे टपोरे दाणे होण्याकरिता, त्याचबरोबर उत्पादनाची क्वालिटी, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वजन वाढवण्यात देखील सल्फरची अत्यंत महत्त्वाची भूमिका ही सोयाबीन पिकामध्ये आपल्याला बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, सल्फरचा जर आपण विचार केला, सल्फर हे एक दुय्यम पोषक तत्व आहे. त्यामध्ये मित्रांनो सल्फर असेल, कॅल्शियम असेल, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट हे जे तीन घटक आहेत हे दुय्यम पोषक तत्व म्हणून देखील पिकामध्ये काम करत असतात. त्यामुळे देखील चांगल्या प्रकारे बेनिफिट्स आपल्याला पिकामध्ये बघायला मिळत असतात. मित्रांनो, सोयाबीन पिकाबरोबरच तेलवर्गीय पिकांबरोबरच आपण याचा वापर कांदा असेल किंवा इतर काही जी पिकं असतील या पिकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वापर करत असतो. त्या म्हणूनच मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये सल्फरचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सोयाबीन पिकामध्ये सल्फरचा वापर करत असताना सर्वसाधारण पेरणीसाठी तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये सल्फरचा वापर करत असताना साधारणतः पंधरा ते वीस किलोग्रॅमपर्यंत नव्वद टक्क्याचा सल्फर सोयाबीन पेरणी करत असताना तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंतर ज्यावेळेस तुम्ही दुसरा डोस वगैरे सोयाबीन पिकामध्ये देतात त्यावेळेस तुम्ही जिलेटेड सल्फर असेल किंवा इतर काही दुसरे सल्फर असतील ह्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.